आज आम्ही या ठिकाणी आश्रमात पिंपळाच्या वृक्षाला 108 फेऱ्या मारून वटसावित्री पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला हे पिंपळ पौर्णिमा साजरी केलेली आहे. त्याचं कारण असं आहे की ज्याप्रमाणे महिला वर्षानुवर्षे आपली परंपरा आहे का तेव्हापासून एका वटवृक्षाला हे फेऱ्या मारून 7 जन्मापर्यंत हा नवरा मिळो अशी मागणी करतात. तर त्याच धर्तीवर आम्ही पण हे पिंपळ हे मुंजा आहे आणि ह्या मुंजाला आम्ही 108 उलट्या फेऱ्या मारतोय. 7 वर्षापासून 8 वर्ष सुरू झालंय. त्यापासून आम्ही मागणी करून सांगतोय, त्यांनी कमी मारले, आम्ही जास्त जास्त मारून आम्ही आता वाढत वाढत जाणार आहे. तर जास्त मारून आम्ही हे सांगणार आहे का या ज्या बायका पतीला या जन्मामध्ये एवढा त्रास देता, एवढा त्रास, कारण मरण यातना सहन करावं त्यांना लागत्या. सावित्रीनं त्या मरण यात्रेतून त्या आपल्या पतीला बाहेर काढलं आणि त्याच्यासाठी त्यांनी हे प्रयत्न केले. परंतु आजचे जे आपण जे म्हणणार आहे, ज्या बायका नवऱ्याला त्रास देता आणि वट सावित्री पौर्णिमा परत वरून साजरी करते त्या नवऱ्यासाठी, हे कुठंतरी चुकीचं आहे. हे यमराजाने, या यमराजाने लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांनी पण समजून घेतलं पाहिजे. या बाया खोटारड्या आहे, या बायांनी ज्यांनी नवऱ्यांना त्रास दिला या खोटारड्या बायकांचं ऐकलं नाही पाहिजे. कारण आम्ही आता वैतागलोय. या ज्यांच्या बायका त्रास देतात त्याच्यामध्ये ह्या जन्मात एवढा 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 मरण यातना आहे की अशा यातना 7 जन्म तर सोडून द्या, पण 7 सेकंद सुद्धा आम्ही अशा बायकासोबत राहू शकत नाही.